नमस्कार मित्रांनो, Online Digital Teaching मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी स्वरूप मुजमुले. मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र राज्य शासनातर्फे नाविन्यपूर्ण योजना राबविल्या जातात. त्यामध्ये शेळीपालन, दुधाळ गाय, म्हैस वाटप, हजार मासल कुक्कुटपालन, पक्षी संगोपन यामध्ये अशा योजना राबवल्या जातात. तर त्याच्यामध्ये इथे लाभ कोण कोण घेऊ शकतो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि कोणत्या पद्धतीने अर्ज करायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला क्रोमवर यायचं आहे. क्रोमवर AS Maha BMS ही वेबसाईट आपल्याला टाकायची आहे. त्यामध्ये पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र राज्य असे इंटरफेस आपल्यासमोर येईल. त्याच्यामध्ये आपण मुख्य पृष्ठ, योजनांचा तपशील, वेळापत्रक दिलेलं आहे. त्यानंतर अर्जदार नोंदणी, योजनेसाठी अर्ज केलेले अर्ज, संपर्क, ह्या सगळ्या गोष्टी या वेबसाईटवर दिलेल्या आहे. आपण इथे पाहू शकतो वेळापत्रक 2025-26 ऑनलाईन अर्ज. ठीक आहे, कोण्या पद्धतीने आहे, कोण कोण इथे अप्लाय केलेलं आहे, आपल्याला इथे सगळं निवड प्रक्रिया वगैरे सगळं दाखवतात. इथे आपण पाहू शकतो योजनांचा तपशील, राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशीचे वाटप, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, राज्यस्तरीय 1000 मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, जिल्हास्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाय म्हशीचे वाटप करणे, जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप करणे आणि जिल्हास्तरीय एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचा वाटप करणे. तर यामध्ये हे बघा, आपण इथं पाहू शकतो योजनांसाठी अर्ज कसा करायचा. ज्या लोकांनी अगोदरच्या अर्ज केलेला आहे त्यांनी आधार कार्ड नंबर आणि पासवर्ड हे आपल्या मोबाईलचे शेवटचे 6 अंक पासवर्ड म्हणून आपण वापरू शकतो. इथे आपण केलेले अर्ज पाहू शकतो, कोण अर्ज केलेले आहे. तर इथे आपण पाहू शकतो अर्जदार नोंदणी, जे लाल स्टार दिलेले आहे तेच अर्ज आपल्याला करायचा आहे आणि ते फॉर्म आपल्याला इथे भरायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर, मधले नाव, पहिले नाव, वय, हे सगळं आपल्याला इथे अर्ज करायचा आहे. त्याच्यामध्ये सूचना इथे दिलेली आहे. सूचना आपण पाहू शकतो. पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत नाविन्यपूर्ण योजना आणि जिल्हास्तरीय योजना अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी निवडीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्जदारांसाठी योजनांतर्गत अर्ज करण्याची मुदत दिनांक 3/5/2025 ते 2/6/2025 पर्यंत राहणार आहे. योजनांतर्गत अर्ज करण्याची ashmahambs.com या संकेतस्थळावर आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला ही लिंक दिलेली आहे. बंधनाचा नमुना डाउनलोड करा. तर इथं आपण पाहू शकतो, जसं आपण अगोदरच इथे पाहिलेलं आहे, हे राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशीचे वाटप करणे आहे ना. त्यामध्ये इथे खाली दिलेल्या आपण इथे PDF सुद्धा इथे अपलोड करून पाहू शकतो. तसेच शासनाचा जो GR आहे तो इथे दिलेला आहे. जो तपशील आहे आपण इथे पाहू शकतो. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इथे GR download करून पाहू शकता. आणि व्हिडिओ कोण्या पद्धतीने बनवायचा आहे हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यामध्ये तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनुसार आपल्याला व्हिडिओ पाहून आपल्याला अर्ज सबमिट करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ बघायचा, फॉर्म व्यवस्थित भरायचा, त्यानंतरच तुमचा अर्ज सबमिट होणार आहे.